मराठी मनोरंजन विश्वात सध्या कलाकारांची लगीनघाई सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री शिवानी सुर्वे आणि अभिनेता अजिंक्य ननावरे यांनी लग्नगाठ बांधली. त्या पाठोपाठच आता अभिनेत्री titeeksha tawde हिनेही आपल्या लग्नाची गोड बातमी दिली आहे. तितिक्षा आणि दृश्यम फेम अभिनेता siddharth bodke हे देखील लवकरच विवाहबंधनात अडकणार आहेत. गेले काही दिवस ते एकमेकांना डेट करत होते. शिवाय ते बऱ्याचदा एकत्र दिसल्याने त्यांच्या लग्नाची चर्चा होतीच, पण अखेर काल त्यावर शिक्कामोर्तब झाली. अभिनेत्री titeeksha tawdeने काल एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे, ज्यामध्ये सिद्धार्थ सोबत एक सुंदर फोटो तिने शेअर केला आहे. शिवाय दोघांच्या या फोटोला एक कॅप्शनही तिने दिले आहे. या कॅप्शनमध्ये तितिक्षा म्हणते, त्यानं मला डेटसाठी विचारलं होतं आणि अखेर आता त्याचं केळवणात रूपांतर झालं. तिची ही पोस्ट सर्वांना भावली असून या पोस्टवर कलाकार आणि चाहते शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत. तितिक्षाच्या या पोस्टप्रमाणेच त्यांची लव्ह स्टोरी देखील हटके आहे. एका मालिकेच्या दरम्यान तितिक्षा आणि सिद्धार्थ यांचे प्रेम जुळल्याचे सांगितले जाते. झी युवावरील तू अशी जवळी रहा या मालिकेत तितिक्षा आणि सिद्धार्थ दोघेही प्रमुख भूमिकेत होते. त्याच सेटवर ते पहिल्यांदा भेटले, पुढे मैत्री झाली आणि ते एकमेकांच्या प्रेमात पडले. या मालिकेपासून त्यांच्या प्रेमाचा प्रवास सुरू झाला, पण आपल्या नात्याबद्दल त्यांनी कुठेही कळू दिले नाही. गेल्या काही दिवसांपासून एकमेकांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने ते आपल्या नात्याविषयी समाज माध्यमावर व्यक्त होत होते. त्यावरूनच ते लग्न करणार असल्याचा अंदाज अनेकांनी बांधला होता आणि अखेर त्यांनीच याबाबत चाहत्यांना माहिती दिली आहे. आणि त्यांच्या या पोस्टवरून समजतं की तितिक्षा आणि सिद्धार्थ लवकरच साता जन्माच्या गाठी बांधणार आहेत. तितिक्षा सध्या झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत प्रमुख भूमिकेत आहे. तर अभिनेता siddharth bodke यानेही आजवर अनेक मालिका, नाटक, चित्रपट यातून महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. अजय देवगणच्या दृश्यम चित्रपटातून त्याला खरी ओळख मिळाली. असे गोड कपल लवकरच मेड फॉर इच अदर होणार आहेत. तेव्हा या गोड कपलला भावी वाटचालीसाठी लोकमत फिल्मीकडून खूप खूप शुभेच्छा.